तिकडे खाली करता.
हे बारकाईचं काम आहे.
तोडायचं का?
भावेश पाणी मारतोय, पण जेवढं पाणी मारेल ना तेवढं चांगलं आहे, कारण की एकजीव झालं पाहिजे हे.
जीव झाला पाहिजे.
या पाणी मारा या.
<laughs>
बांधकामावर कसं पाणी मारतात ते दाखवतो.
500 लिटरची टाकी आहे, तर आपण घेतले 2 टाकी. एक टाकी तर भरली होती, बहुतेक खाली पण झाली बघा, अर्ध्यापेक्षा खाली झाली आहे. ही तर टाकी 750 लिटर आहे, ती झाली पूर्ण खाली. एक टाकी आपल्या गावामध्ये गोंधळ आहे ना, तर तिथे दिली आहे आपण. झाकण लावून ठेवतो. याचं आज काम झालं आहे. आता उद्या थोडंसं इकडचं म्हणजे हा परिसर आहे ना, झाडू मारून घ्यायचा आहे. एक खाली पूर्ण पातेरा जो खाली न्यायचा आहे असा, जेणेकरून खत बनवायचं आपल्याला. संध्याकाळी आता 5:45 वाजायला आलेत. एक चिरा खालचा होता चरीचा, तो झाला. आता सेकंड म्हणजे दुसरा चिरा चढवला त्याच्यावर. उद्या सकाळी लवकर येऊन पाणी मारावं लागणार आहे. आणि हा पण ड्रम भरून घेतला आहे. बघा हा पहिला चिरा आणि याच्यावर चढला आहे तो दुसरा चिरा. पाणी पिल्यानंतर लगेच बोललं ना, दमाला होतं असं. हा बघा हा दुसरा चिरा. आणि नंतर उद्यापासून लेवल करायला लागणार, म्हणजे भरणी भरावं लागणार आहे. ही माती आहे ना पूर्ण भरून एक लेवल करावं लागणार आहे. आणि इथे पण आपल्याला बाहेर असा एक कोबा करावा लागणार आणि एक पत्रा टाकावा लागणार, जेणेकरून कसं आहे इथे बसायला पण होईल आणि पावसाच्या वेळी. हां दोन एक आहे, दोन आहेत पावडे. तर इथे संध्याकाळी कसं बसायला पण होईल ना इथे पावसाच्या वेळी. पुढे देऊ कोणाला द्यायचं आहे, कोणाला पाहिजे? तिकडे देऊ काय? हे घ्या. एक साईडची चरी बाकी आहे, त्याच्यावर अजून एकही चिरा चढला नाही. हा दुसरा चिरा. सकाळी लवकर येऊन पाणी मारावं लागणार आहे.
आता चौथरा बरोबर दिसायला लागलाय. स्वप्न बघितलं होतं ते हळूहळू पूर्ण व्हायला लागलं आहे. चक्क 2 वर्ष कंटिन्यू इथे येत होतो मी की इथे काहीतरी करायचं म्हणून, पण ते आता हळूहळू पप्पांमुळे शक्य व्हायला लागलं आहे. काय पप्पा?
पप्पामुळे नाही बाबा, तुमचे प्रयत्न आहेत. आम्ही फक्त काय हो नामेवाले.
<laughs> तुमची साथ आहे म्हणून सगळं होत आहे.
स्वतःची तुमची तयारी असली पाहिजे.
हो ते तर आहे. आजचा आहे ना चौथा दिवस आहे. तसं हे पाणी महत्त्वाचं आहे ना, टाकीने भरतो आहे, तसं जागेमध्ये पण पाणी असणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण पानाडी घेऊन आलो आहेत. पाणी बघतात ना ते rajapurमध्ये आहेत. तर आपण असं चेक करतोय, कुदळ घेतली आहे जेणेकरून जिथे पॉईंट मिळेल तर तिथे खड्डा करून ठेवायचा आणि चिरा ठेवायचा. तिसरी लाईन झालेली आहे, इथे पण तिसरी झाली आहे, इथे दुसरी आहे. आणि उद्यापासून भरणी चालू होणार आहे. हे पूर्ण एका लेवलमध्ये आता 3 लाईन झाल्यानंतर पुन्हा वरती 3 लाईन येणार आहेत. बऱ्यापैकी काम झालं आहे. आणि आतापर्यंत 4 सिमेंटच्या पोत्या संपल्यात, 5वी पोती चालू झाली आहे. आणि अजून बहुतेक 3 टन आपण रेती आणली, ती एखाद्या वेळी अजून आणावी लागणार वाटतं, बहुतेक कन्फर्म नाही आहे. आणि इथे आपल्याला पुढे कोबा करायचा आहे पुढच्या बाजूला. आणि इथे पण जमलं तर इथे पत्रे टाकायचे आहेत वरच्या बाजूला.
तर बघ एकटं.
आता हा आमचा शिवांश मुंबईला चालला, 2 महिने कधी गेले कळलंच नाही.
हम्म. हम्म.
ओय शिवांश, ओय टाटा, मुंबईला चाललास ना तू,
घुम घुम चाललाय.
लवकर ये. आता घर होणार सुन्न सुन्न एकदम.
शून्य शून्य. लहान पोरं बरं वाटतं.
चला.
जाते खरं बसतोय.
सोडायला बघा किती जण आलेत.
बस आतमध्ये.
आम्ही दोघं जातोय.
आणि बायको पण चालली आहे मुंबईला, कारण की बाबांची तब्येत थोडी डाऊन झाली, म्हणजे सासऱ्यांची तब्येत डाऊन झाली म्हणून.
तर सगळी चालली थोडी थोडी
बाबा पण आले त्याची सोडायला, त्याचे बाबा आले सोडायला.
सोडायला.
त्याला गाडी मस्त वाटते, गाडी खुश खुश.
गाडी पाहिजे. <laughs> गाडी लगेच ओळखतो तो की आपल्याला जायचं आहे म्हणून.
चला गे.
चल शिवांश,
चल.
चलो बाय.
बॅग मागे टाक सुनील.
हा
टाटा.
टाटा.
हा लवकर ये हा.
2 महिने राहिले आता, 4 दिवसांनी 2 महिने होतील त्याला 19ला.
चला फोन बिन करा.
हा करतो फोन मी पोचल्यावर.
चलो,
चला.
चल, हे द्या सांभाळून.
प्रणाली पण चालली आहे मुंबईला.
चला बाबा. सोडायला.
मी आणि माझे वडील एकटेच.
चला.
<laughs> आजचा आहे ना 5वा दिवस आहे. रेती आपल्याला पुन्हा आणावं लागणार आहे. 3 टन आणली होती, तर बऱ्यापैकी आता वापर झालेला आहे. पण गणित माझं चुकलं, मला ॲक्च्युली एक ब्रास तरी आणायला पाहिजे होतं. आपला जो मित्र आहे ना सोबत, तो सांगत होता मला की जास्त घेऊन जा म्हणून. पहिल्या दिवशी 3 मंडळी होते, दुसऱ्या दिवशी 2 होते, नंतर 10, नंतर असं वाढत गेले. आणि हा चौतारांना पूर्ण भरून घ्यायचा आहे हा. तर त्यासाठी आज 4 लेडीज आहे, पाणी पण भरतात. त्याचबरोबर जो चौतारा आहे, इकडची माती आहे ती आता पूर्ण काढून हा चौतारा भरून घेणार. हा पूर्ण एका लेवलमध्ये आला पाहिजे. फणसाचं झाड आणि म्हणजे दोन्ही फणसाची झाडं आहेत ना, त्या भोवती जे असे दगडं होती ती काढून घेतली आणि आपल्या तिथे चिऱ्याचं बांधकाम पक्कं करायचं आहे. हे बघा, इथे चिऱ्याचं पूर्ण बांधकाम करायचं आहे. बाजूला दगडं होती ती सगळे दगडं काढून घेतली आणि तो चौतारा भरून काढायचा आहे.
अगो हे केला की काय?
होय, शूट केलं आहे. इथे एक फोडलाय रस्ता, इथे एक फोडला आणि पुढे एक जो चिरा ठेवला तिथे ते 2 दगड आहेत ना, तिथपर्यंत आपल्याला ही भरणी घालायची आहे. आपण जिथे ट्रेनिंग घेतले त्यांना सांगितलं की त्यांनी सांगितलं 1.5 फुटापर्यंत आपलं ते पाया भरला पाहिजे खालपर्यंत. ही लाईन मगाशी बाकी होती, ती आता कंप्लीट झाली आहे. इथे एक दरवाजा ठेवायचा आपल्याला आणि इथे एक दरवाजा ठेवायचा आहे, जेणेकरून कसं आहे की आपल्याला या साईडला आहे ना सामान वगैरे ठेवायचं आहे. इथे एक छोटंसं एक रूम पाडायचा आपल्याला आणि इथे आउटसाईडला आपल्याला काही काही कचरा वगैरे असेल तर इथे ठेवला, म्हणजे इथे आपण डस्टबिन वगैरे ठेवणार, तिथे टाकण्यासाठी आउटसाईडला बरं आहे. पण मागे पण दरवाजा पाहिजे, पुढे आणि मागे, कारण की एमर्जन्सी एक्झिट असणं गरजेचं आहे.
हे आपलं फायनल स्ट्रक्चर आहे. ह्याच्यावरती अजून एक येणार होता, पण भरणी आहे ना जास्त घालावी लागली असते आणि तेवढं आपल्याकडे माती नाही आहे आणि दगडं नाही आहे. मग आणायचं म्हटलं तर डबल खर्च होऊ शकतो. 1 2 3 4 5 आणि खाली एक 6, असे 6 चिरे गेलेत. असं 20 आहे आणि असं 40 आहे. ही एक वहिनी आहे हां, आणि ही एक वहिनी आहे.
गेले गेले.
इथे आपल्याला एक गेट बनवायचा आहे.
तिथेच मार ठेवल्यास तिथे. तुला जोडेल ते.
हे आपल्या जांभ्यासारखा नाही ना.
चौथरा आपला झालेला आहे. एक अजून चिरा लावायचा होता, पण आम्ही म्हटलं नाही म्हणून, कारण की आपल्याला एक 3 फुटापर्यंत 1.5 फूट आपल्याला पूर्ण आतमधले पाया भरणी करून घ्यायचे आणि 1.5 फूट वरती ठेवायचं आहे, म्हणजे मागे पुढे होणारच आहे ते. दगडाचं काम फक्त डबल झालं, कारण की इथे टाकलेले दगड पुन्हा आपल्याला मध्ये टाकायचे आहेत. पण ठीक आहे, छोट्या मोठ्या चुका होतच राहतात. दगड उडतोय रे. आता बघा तिथे लेवल करून घेत आहेत.
बातमी आहे.
हा, आणि ते दगडी जरा त्या
आणि हे दगड कुठले विकत आणलेले नाहीत, आपल्या बागेमध्येच होते ते, तेच टाकलेले आहेत.
ह्या काय करू
आपल्याला वरती 2.5 चिरा ठेवायचा आहे, म्हणजे जेणेकरून कसं 2.5पर्यंत आहे ना ठेवला तर बरं आहे, कारण की वरती कोबा येणार आहे ना.
तिकडे खाली काय
हे बारकाईचं काम आहे.
तोडायचं का? आता तोडायचं
ज्यावेळी दगडे टाकतो ना ते त्यावेळी माती टाकून घ्यायची, जेणेकरून कसं आतमध्ये गॅप वगैरे राहणार नाही.
आता तोडायचं आहे आपल्याला. बारक्या बारक्या दगड इथे मध्ये टाका.
त्याच्यात टाका तिकडं, सगळी माती त्याच्यात जाईल.
होय, तिथून मस्त वाटतंय वरतून.
हा.
फुटणार नाही आता, ते फुटणार नाही आता.
थांब बरं जरा, मारू नको आधी घेऊन. माझं पाय पाय दुखतात.
तेवढी जवळ होते. जरा मारून
ह्या घ्यावा तिथे टाका बारक्या. थांब जरा, माती होत आहे ना ते.
चला चला, होते माती जात आहे आता.
दगडी जात.
ते राहू दे, एवढी मरू दे.
ते कोपऱ्यात टाकायला लागेल तिकडे.
त्या उडणार नाही. त्यांना पोकळ असतं तर उडाला. पण तो बरं तेवढं घे.
आता हे जे सर्व मंडळी आहेत ना आपल्या जागेमध्ये जे काम करतात हे साक्षीदार आहेत हा, या व्हिडिओच्या माध्यमातून, की उद्या पुढच्या 15 वर्षांनी, 50 वर्षांनी, 100 वर्षांनी एवढे मंडळी आपल्या बागेत म्हणजे ह्या जागेमध्ये काम करत होते.
हा. आपण 100 वर्ष आम्ही जगणार कुठं आहे?
जगू नये पण पुढच्या पिढीला तरी दिसेल.
हा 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 साक्षीदार.
तुम्ही साक्षीदार आहेत. आतापर्यंत बरेच जणांनी कामं केली शेतामध्ये, पण त्याचा प्रूफ नव्हता.
हो.
आता हे तर प्रूफ दाखवू शकतो ना.
हा, आणि होते दगड काढून टाक.
ह्या पण काढूच लागतील.
हा ते होते. हा
मग मी पण सांगतोय तर ऐकत नाही.
हा हा बाई, काय करूया, ह्या दगडी काढून टाक.
ह्या पण काढू लाग.
नाहीतर काय करूया, हे दगड राहून टाक.
खांब आहेत ना ते बाकी आहेत. एक 4 दिवसानंतर काम चालू होणार आहे.
घोट्यावर घन मारलं ना हो तुला आता कसं
जे गडी मंडळी होते तर ते गेलेत मंदिरावर, मंदिराचं काम चालू आहे. एक 3-4 दिवस नाही आहे. मग त्या 3-4 दिवसामध्ये आपल्याला हे भरणी प्रॉपर करून घ्यायचं एका लेवलमध्ये.
आणि थोडी आधी थोडी थोडी पडली माझी खाली टाक दगडी. मोठे दोन दिवस टाक.
अगो ह्या बघ.
त्या चिंबूत ठेव खाली.
ते डोसक्यावर कसं घेऊ?
तर कोणतं घेऊन ना आता काय होते, बारक्या बारक्या दगडी टाकून लेवल बरोबर आहे.
भावेश पाणी मारतोय, पण जेवढं पाणी मारेल ना तेवढं चांगलं आहे, कारण की एकजीव झालं पाहिजे हे.
जीव झाला पाहिजे.
या पाणी मारा या.
<laughs>
बांधकामावर कसं पाणी मारतात ते दाखवतो.
ही माझी सासू, ही माझी मामी, ही बायको.
होय. <laughs> होय, वाचच माहिती नाही. <laughs>
दुनिया माहिती नको पडायचे.